शालार्थ ID घोटाळा, शिक्षकांच्या प्रत्येक मान्यतेची होणार पडताळणी, मुख्याध्यापकांना कागदपत्रे अपलोड करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. परंतु हे आदेश का देण्यात आलेले आहे? नागपूर शालार्थ ID घोटाळा असू द्या किंवा इतर घोटाळे जे समोर आलेले आहेत, त्या धर्तीवर आता महाराष्ट्रामध्ये SIT नेमण्यात आली आहे. शिक्षकांच्या मान्यतेची पडताळणी महाराष्ट्रभर आता होणार आहे. मुख्याध्यापकांना हे सगळे कागदपत्रे जरी अपलोड करायचे असली तरी मुख्याध्यापकांना किती कालावधी यासाठी देण्यात आलेला आहे, SIT का नेमण्यात आलेली आहे आणि कागदपत्र का अपलोड करायचे आहे याबाबतची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गेल्या काही वर्षापासून शिक्षण विभागामध्ये बोगस शालार्थ ID निर्माण करत शासनाला लुटणाऱ्या शिक्षण संस्था आणि शिक्षक कर्मचाऱ्यांचे अनेक प्रकरण समोर आलेले आहे. राज्य शासनाने गुरुवारी 7 ऑगस्ट 2025 या प्रकरणी चौकशीसाठी SIT स्थापन केली असून त्याची अधिकृत घोषणा शिक्षण व क्रीडा विभागाच्या प्रधान सचिव यांनी केली आहे. शैक्षणिक पात्रता नसताना अनेक लोकांनी शिक्षक म्हणून नोकऱ्या सुरू केल्या आहेत आणि त्याला संबंधित शिक्षण अधिकाऱ्यासह शिक्षण क्षेत्रातील सर्वच अधिकारी यांनी मान्यता सुद्धा दिलेली आहे. त्यामुळे शासनाचे कोट्यावधी रुपये महिन्याला पगाराच्या स्वरूपात लुटले गेले. शासनाची मोठी फसवणूक तर झाली, शिवाय B.Ed, M.Ed, D.Ed, B.Ed यासह TET अशा परीक्षा देऊन रोजगार शोधणाऱ्या बेरोजगारांना त्यामुळे रोजगारापासून वंचित ठेवण्याचा कुटील डाव या प्रयत्नातून यशस्वी झाला असे आपल्याला दिसते. त्यातून कोट्यावधी रुपयाची माया काही शिक्षण संस्था चालकांनी व अनेक अधिकाऱ्यांनी जमवलेली दिसते. SIT शिक्षण विभागातील कोणकोणती चौकशी करणार आहे याबाबत राज्यातील सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयाअंतर्गत अनुदानित आणि अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांमधील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक मान्यता, शालार्थ मान्यता, सेवा सातत्य, विना अनुदानित वरून अनुदानित पदावर बदली यांची तपासणी करून याबाबतचा अहवाल SIT शासनाला सादर करणार आहे. मुख्याध्यापकांना शिक्षकांची, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कोणकोणती कागदपत्रे अपलोड करायची आहे आणि कोणत्या सालापासून तर आजपर्यंत अपलोड करायची आहे. ज्यांचे अप्रुव्हल 7 नोव्हेंबर 2012 पासून ते आजपर्यंतच्या काळातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे खाजगी व्यवस्थापनाचे आदेश, कर्मचारी रुजू अहवाल, वैयक्तिक मान्यता ही कागदपत्रे मुख्याध्यापकांना अपलोड करायची आहे. त्यातून ज्या शिक्षकांच्या कागदपत्रातील तफावत किंवा बनावटगिरी आढळेल त्यांच्यावर फौजदारी कारवाई सुद्धा केली जाणार आहे. शालेय शिक्षण विभागाने सर्व माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रे तपासणीचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे त्या सर्वांची कागदपत्रे ऑनलाईन अपलोड करण्याची जबाबदारी प्राचार्य, मुख्याध्यापक यांच्यावर सोपवलेली आहे. त्यासाठी 30 ऑगस्टपर्यंतची मुदत देण्यात आलेली आहे. या सर्व कागदपत्रांच्या पडताळणीनंतर वैयक्तिक मान्यता, शालार्थ ID बोगसगिरी समोर येईल असा सुद्धा शासनाला विश्वास आहे. सर्व मुख्याध्यापकांनी ही कागदपत्रे अपलोड करत असताना मूळ कागदपत्र आपल्याला अपलोड करायची आहे, झेरॉक्स किंवा दुय्यम प्रत अपलोड करायची नाही आहे. SIT नियमबाह्य शालार्थ ID शोधण्यासाठी हे पथक बनवण्यात आलेलं आहे. राज्यातील अपात्र शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नावे शालार्थ प्रणालीत असून ते नियमबाह्य पद्धतीने वेतन घेत आहे का, त्यांच्या शोधासाठी शालेय शिक्षण विभागाने पुण्याचे विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार, कायदा व सुव्यवस्थेचे पोलीस महानिरीक्षक मनोज शर्मा, शिक्षण सहसंचालक हारून आतार यांची विशेष चौकशी पथक म्हणून नेमणूक केलेली आहे. 2012 पासून मान्यता व शालार्थ IDची पडताळणी ही समिती करणार असून त्यांना 3 महिन्याच्या आत या चौकशीचा अहवाल शासनाला सादर करणे बंधनकारक आहे. तुम्ही पाहत होते @waytoinfo हे यूट्यूब चॅनल. या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आले असाल तर हे चॅनल नक्की सबस्क्राईब.